पुढच्या आयुष्य व्यतीत करत असताना एक समाधानाची भावना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सेवकांमध्ये निश्चितपणाने येत असते. ज्यांना आज आपण सन्मानित करतोय ते म्हात्रे आणि गायकर यांचं काम अतिशय उत्तम पद्धतीचं राहिलेलं आहे. खरं तर महादेव गायकर हा शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी, पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक, पण शाळेच्या कामाच्या बाबतीत त्यांनी कधीही ती पदं, ते वजन वापरलं नाही. वेळेच्या आधी शाळेमध्ये येणार, शालेय वेळेव्यतिरिक्त जास्त थांबून काम करणार, बाहेरची कुठलीही कामं असतील तदनुषंगिक ती करणार आणि संपूर्णपणानं आपल्या कामाला न्याय देण्याची त्याची प्रवृत्ती होती. उद्या त्याच्या जागी दुसरा कोणी असता तो बोलला असता, मी बाजार समितीचा संचालक आहे, फडतरे सर कुठं आणि खानावकर सर कुठं, मी पक्षाचा पदाधिकारी आहे, बाळासाहेबांच्या जवळचा आहे. पण ती भावना कधी महादेव गायकर यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये जाणवली नाही. आणि माझ्या दृष्टीनं महादेव गायकर यांचं सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असेल तर ती गोष्ट की त्यांनी आपली सेवा आणि आपलं समाजकारण, सामाजिक स्थान हे सातत्यानं वेगळं ठेवलं. जी जबाबदारी आपल्यावर आहे त्या जबाबदारीपेक्षा जास्तीचं काम करण्याची तयारी या ठिकाणी पक्षाचं काम कर, आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी सामाजिक सुविधा देण्याच्या दृष्टीनं काम कर, अशा पद्धतीनं सतत कार्यरत राहत आपला सेवाकाळ त्यांना व्यतीत केला. AP म्हात्रेचाही स्वभाव तसाच आहे. उद्या AP म्हात्रेही बोलू शकले असते, मी शंकर म्हात्रेचा भाऊ आहे, पण त्यांनी कधी ती भावना दर्शवली नाही. आपलं काम भलं आणि आपण भले अशा पद्धतीची वृत्ती त्यांनी दाखवली. कामामध्ये कुठेही काही नाही, काम चुकारपणा नाही, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि खऱ्या अर्थानं अशा